मित्रांनो, आज आपण एक अशा योद्ध्याबद्दल बोलतोय ज्यांचं लक्ष फक्त किल्ले नव्हतं, ज्यांचं स्वप्न फक्त सत्ता नव्हती, तर त्यांचं ध्येय होतं स्वराज्य. हो, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. किल्ले म्हणजे एक इमारत नाही, किल्ला म्हणजे एक आत्मा आहे स्वाभिमानाचा. शिवाजी महाराजांसाठी प्रत्येक किल्ला म्हणजे एक टप्पा होता त्यांच्या स्वराज्य स्वप्नाकडे. पण एक किल्ला मिळवला म्हणजे संपलं का? नाही. कारण ते फक्त किल्ले जिंकायला निघाले नव्हते, ते तर जनतेचं मन जिंकायला निघाले होते. कारण त्यांना माहीत होतं, स्वप्न पूर्ण होईपर्यंत विश्रांती नाही. आज तुम्ही आणि मी जर एखादी गोष्ट मिळवली तर लगेच थांबतो, समाधान मानतो. पण शिवराय ते म्हणायचे, आज जिंकलोय याचा आनंद होतो, पण उद्या अजूनही लढायचं आहे याची तयारी हवी. त्यांनी सिंहगड घेतला, पण लगेच पुढची मोहीम ठरवली. पुरंदर, रायगड, प्रतापगड, प्रत्येक किल्ला एक पायरी होती स्वराज्याच्या महालात पोहोचण्यासाठी. आज जर कोणी UPSC clear केली, एखादा बिझनेस टार्गेट मिळवला, तर तो पुढे थांबतो, सुट्टी घेतो, थांबतो. पण शिवरायांनी शिकवलं, थांबणं म्हणजे मरण, गती ही जीवन. त्यांनी कधीच इतकं पुरेसं आहे असं मानलं नाही, कारण त्यांना माहीत होतं, एक किल्ला म्हणजे स्वराज्य नाही, संपूर्ण जनतेला न्याय मिळेपर्यंत संघर्ष थांबवायचा नाही. पन्हाळगडावर अडकले तरी युक्तीने सुटले. अफजल खानासमोर गेले, पण डावपेच जिंकला. आग्र्याला तुरुंगात टाकलं, पण तिथूनही स्वराज्याची ज्योत विझू दिली नाही. का? कारण त्यांना एक किल्ला नको होता, त्यांना हवं होतं जनतेसाठी राज्य, स्वराज्य. मित्रांनो, आज तुम्ही एखादी परीक्षा पास केली, एखादा स्टार्टअप सुरू केला किंवा एखादी यशाची पायरी चढली तर थांबू नका. शिवाजी महाराजांनी शिकवलं, एक यश हे सुरुवात असते आणि शेवट नव्हे. तुमचं ध्येय फक्त किल्ला जिंकणं नको, ध्येय असावं संपूर्ण जीवनात परिवर्तन घडवण्याचं. शिवाजी महाराजांच्या पावलांवरून चालायचं असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, एक विजय म्हणजे विश्रांती नाही, तर पुढच्या लढाईची तयारी आहे. एका किल्ल्यावर समाधान मानणारं मन कधीच स्वराज्य निर्माण करू शकत नाही. जय भवानी, जय शिवाजी.